श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा जवळ आलेला आहे. दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे आणि या दिवसा अगोदर किंवा या दिवशी तुम्हाला एका झाडाचे पान घरी घेऊन यायचं आहे. हा जो योग आहे तर वर्षातून एकदा येणारा अतिशय दुर्मिळ असा योग आहे. आपल्याला जर काही आर्थिक समस्या असतील, पैशाच्या समस्या असतील तरी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला संतती संबंधीच्या काही समस्या असतील, तुम्हाला जर काही आजारपण असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची कोणतीही समस्या असेल, तुमची मुले ऐकत नसतील, नवऱ्याची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत मतभेद, कलह या गोष्टी असतील, घराला काही बाधा असेल तरीसुद्धा तुम्ही हा अतिशय प्रभावी असा उपाय करू शकता. एका झाडाचे पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे, परंतु हे पान कोणत्या पद्धतीने आपल्याला घरी आणायचं आहे, त्याचा कोणता आपल्याला व्यवस्थित उपाय करायचा आहे आणि कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत याची इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या झाडाचे पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे तर ते आहे आपल्याला औदुंबर वृक्षाचे म्हणजेच उंबराच्या झाडाचे पान घरी आणायचे आहे. औदुंबर वृक्ष जो आहे तर यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि स्वामी समर्थ जे आहेत तर ते दत्तगुरूंचेच अवतार आहेत. त्यामुळे आपल्याला उंबराच्या झाडाचे एक पान हे घरी घेऊन यायचं आहे. उंबराच्या झाडाला श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद मिळालेला आहे की जो कोणी या झाडाची पूजा भक्तिभावाने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे आपण फक्त दर्शन जरी केले तरीसुद्धा उग्रता जी आहे तर ती शांत होत असते. या झाडाला आपण जर नियमित प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अपत्य प्राप्ती जी आहे तर ती सुद्धा होत असते. तसेच उंबराच्या झाडाची जर आपण नियमितपणे पूजा आणि सेवा केली तर आपले जे काही जन्मजन्मांतरीचे पाप आहे तर ते सुद्धा नष्ट होते आणि इच्छित असे फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर एवढे महत्त्व या उंबराच्या झाडाला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वडाचं झाड, पिंपळाचे, बेलाचे झाड जेवढे पूजनीय मानले आहे तर तेवढेच हे उंबराचे झाड जे आहे तर ते सुद्धा महत्त्वाचे आहे. आता आपल्याला हे पान घरी कधी आणायचं आहे तर तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत कधीही हा उपाय करू शकता किंवा दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, तुमचं स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे पूर्णच केल्यानंतरच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. यानंतर उं उंबराच्या वृक्षाजवळ गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक दिवासुद्धा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. या उंबराच्या झाडाला तुम्हाला गंध, पुष्प, अक्षता अर्पण करायचे आहेत. पिवळे तांदूळ किंवा पिवळी मिठाई तुम्ही आवर्जून अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्हाला धूपदीपाने या झाडाला ओवाळायचं आहे आणि यानंतर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला या झाडाचं जे पान आहे तर ते पान तोडायचं आहे, परंतु हे पान डायरेक्ट न तोडता तुम्हाला हात जोडून दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे, स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की या झाडाची एक वस्तू मी घरी घेऊन जाणार आहे आणि मला परवानगी द्या, असं म्हणूनच तुम्हाला हे पान तोडायचं आहे. पान जे आहे तर ते देठासह असावे याची काळजी घ्यायची आहे. आणि हे पान आपण घरी आणताना त्यासोबत आपल्याला एक देठसुद्धा म्हणजे तुम्हाला दोन पाने घरी आणायची आहेत. एक देठसुद्धा आपल्याला पानाचा लागणार आहे किंवा तुम्ही त्या उंबराच्या झाडाची एक काडी जरी आणली त्या पानासोबत तरी चालेल. तुम्ही दोन पाने घरी घेऊन या किंवा एक पान आणि उंबराच्या झाडाची एक काडी तर असं जरी आणलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे पान आहे तर ते स्वच्छ पाण्याने, तुम्ही गंगाजल असेल तर गंगाजलाने सुद्धा स्वच्छ धुवून घेऊ शकता. हे पान छिद्र पडलेले किंवा त्याला अळी लागलेली आहे किंवा अर्धवट पान आहे तर असे पान नसावे, हिरवे आणि व्यवस्थित असे अखंड पान आपल्याला आणायचे आहे. तर घरी आणून हे पान आपण स्वच्छ धुतल्यानंतर देवघरासमोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तुपाचा एक दिवा तुम्हाला स्वामी समर्थांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर लावायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला तुम्ही जर तुपाचा दिवा लावला तर यामध्ये फुलवातीचा वापर करा. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करून पूजा करायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करताना तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला करायचा नाही. तसेच दिवसभरातील बारा ते साडेबारा जी दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते तर बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला हा उपाय करायचा नाही. ही वेळ सोडून आणि संध्याकाळची वेळ सोडून म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी पाच किंवा साडेपाच वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. फक्त दिवसातील बारा ते साडेबाराची जी वेळ आहे तर ती सोडायची आहे. तर हे पान तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे, त्या पानाचा देठ देवाकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये कच्चे दूध आपल्याला घालायचे आहे. बघा, तापवलेले दूध नाही तर कच्चे दूध घालायचे आहे, पाण्याचा वापर करू नका. आणि उंबराची जी आपण काडी आणलेली आहे किंवा तुम्ही पानाचा जो देठ म्हणजे दुसरं पान आणलेलं आहे तर त्याच्या देठाचा सुद्धा वापर करू शकता. आणि या उंबराच्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा थोडक्यात लिहायची आहे. तुम्हाला जर पैशासंबंधीच्या समस्या असतील तर पैसा लिहा किंवा धन लिहा, किंवा जर तुम्हाला संपत्ती हवी असेल तर संपत्ती लिहा. तुम्हाला जर मुलांविषयीच्या काही इच्छा असतील तर संतती सुख, तर असं थोडक्यामध्ये इच्छा लिहायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जर मानसिक समाधान हवं असेल तर समाधान असं लिहा.
तुमच्या इच्छेनुसार एक ते दोनच शब्दात तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे आणि यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांचे स्मरण करून एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे आणि यानंतर तुमची जी इच्छा आहे तर ती स्वामी समर्थांना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. यानंतर आता हे जे आपण पान आहे तर ते प्लेटमध्ये ठेवलेलं असणार आहे. यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे आणि स्वामींच्या डाव्या बाजूला हे कापड ठेवायचं आहे आणि हे जे पान आहे तर हे पान आपल्याला त्या कपड्यावरती ठेवायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटं पान तेथेच असू द्यायचं आहे आणि या पानाला आपल्याला धूप दीपाने ओवाळायचं आहे. खडीसाखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आणि ते जे पान आहे तर ते वीस पंचवीस मिनिटांनंतर या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्यानंतर ज्या झाडाचे तुम्ही हे पान तोडलेले आहे तर त्याच झाडाजवळ तुम्हाला पुन्हा जायचं आहे आणि त्याच्या मुळाशी थोडासा खड्डा आपल्याला पाडायचा आहे आणि त्यामध्ये कपड्यासह हे जे पान आहे तर ते पुरायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला त्या झाडाला हात जोडून नमस्कार करायचा आहे, तुमची इच्छा बोलायची आहे आणि इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे, स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर पुन्हा एकदा औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता ज्या दिवशी तुम्ही हे पान घरी घेऊन येणार आहात तर त्याच दिवशी आपल्याला हे पान पुन्हा नेऊन त्या झाडाच्या मुळाशी आपल्याला मातीमध्ये हे पान गाडायचे आहे. तर असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला जेवढं सकाळ सकाळी जमेल तर तेवढ्या सकाळी करा, जेणेकरून तुम्हाला हे पान त्या झाडाजवळ नेऊन पुरता येईल. तर असा हा साधा सोपा उपाय नक्की करा.